नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. व्हिडिओ चालू केला हो. तर झाला बघा फिरायला आल्यापासून तिसरा दिवस चालू.
हा, मस्तपैकी गार्डन आहे इथं छान असं.
हां.
हे आपली रूम तिकडे परिजात पारिजात.
आम्ही तिथं स्टे केला होता.
त्या कोपऱ्यामध्ये.
स्टे तर कसं लय भारी वातावरण आहे. फोटो वगैरे काढलेत आम्ही रात्रीचं पण एक नंबरमध्ये.
गार्डन बिर्डन छान आहे एकदम झकासमध्ये.
आणि त्यात ह्यांनी तर लयच भारी दिसायला लागले तर.
फोटो बिटो काढतो आम्ही सगळं होय. आईच्या गावात आहे आता माझं काय गरीब माणसं आहे बाबा.
इस्त्रीचे कपडे घातले ते. आणि आता आम्ही अजून सकाळचं फोटोशूट करायला लागलो बघा. मस्तपैकी. शिवानीकडे
तिकडे एक रूम आहे, तिकडे एक रूम आहे, दोन रूम आहे त्या.
शिवानीला मोबाईल दिलाय आणि फोटो काढायला लावलाय. आणि इथं रूम आहे बघा आपली, मागच आहे.
हा, रूम बी दाखव परत आणि स्विमिंग पूल दाखव, गार्डन
रूम तर लय भारी आहे. तुम्हाला रूम दाखवते. परत आम्ही फोटो वगैरे काढतो, ते पण बघा तुम्ही. आणि इथं स्विमिंग पूल आहे. काल आम्ही ह्याच्यात पवलं होतं सकाळी, फक्त ह्यांनी एकटंच पवलं, नाही नाही म्हणलं ना एकटंच पवलं. तर असं चला आम्ही फोटो वगैरे काढून घेतो, तुम्ही बघत राहा.
केलं. काढू काय?
सारखं बंदच करते. कसं व्हिडिओ परत एडिट करायचं असं बंद केलं. आता तिकडं आपल्या रूमपाशी फोटो वगैरे काढून झालं आमचं. आता इथं गार्डनमध्ये आलो बघा. इथं चालू आहे ह्या मायलेकरांचं काहीतरी फोटो काढायचं सांगते, तर मग शिवानी काढते.
जा तिकडून गार्डन
हां, नाही, पप्पाचं पप्पाचं चालू आहे, माझं माझं चालू आहे. हे सगळं गार्डन बघा, एक नंबर. आपल्या घरी कशी हरवायला लागले. मला फोटो नाही, मला व्हिडिओ काढायचा. तर आपलं काय घरी गार्डन कसं आहे तसं आहे बघा. आपलं लोन, फरशी लोन आहे. इथं फक्त लोन लावले बघा डेंजरमध्ये बघा. इथं पण एंट्री कशी अशी झाकमध्ये केली आहे. नको रे बाळा, मला नाही काढायचा. आणि इथं पण लोन लावले बघा. आणि आपली गाडी तिथं थांबवली. हे असा परिसर एकदम असं फोटो काढण्याजोगा आहे. तर सगळा परिसर बघा असा फोटो काढण्याजोगाच आहे. कुठं पण उभारून फोटो काढू शकता. लय डेंजर डेंजर रूम आहे त्या. आणि तिथलं गार्डन पण आहे. इथं बघा नाव आहे ती प्रत्येक रूमाला फुलांची नाव आहे ती बहुतेक बघा. निशिगंध आम्ही राहता होती आहे का, ती ही आहे, काय म्हणते ती, पारिजात आहे. आणि इथं बघा गुलमोहर आहे, गुलमोहर इथं, गुलमोहर इथं, निशिगंध आहे. आणि आपल्या पारिजात. आणि एक कुठला आहे बाई, थांबा वाचून दाखवते. ताम्हण, ताम्हण आहे. आणि इथं स्विमिंग पूल आपल्या घरा काय ते आपल्या रूमपाशीच स्विमिंग पूल आहे एक नंबरमध्ये. आता ती सगळी तिकडं आहे ती आणि मी इथं आले. थोड्या वेळानं तुम्हाला रूम पण दाखवते. नाही तर चला आपण रूम दाखवून घेऊया. तुम्हाला दाखवते, लय भारी रूम 2 बेडची आहे. चला आपण रूम दाखवून घेऊया. आता ही पण आले ती बघा, ही अशी रूम 2 बेडची. रात्री इथं आत्यान शिवानी होती आणि इथं आम्ही तिघंजण, खुशी, मी आणि इथं मांजर पण आहे आमचं. अजून डॉली पण आहे का, डॉली डॉली. तर अशी रूम आहे बघा एक नंबरमध्ये.
आता आम्ही निघालो आहोत, त्यामुळे सगळं बॅगी वगैरे काढून ठेवलेत.
गार्डनमध्ये जायचं आपल्याला.
हां, गार्डनमध्ये नाही, फिल्म सिटीमध्ये.
फिल्म सिटी कोणता खेळ दाखवा तिथं.
प्रेमरतन धन धन पायो पिक्चर शूट झाला तिथं.
तिथं जायचं आपल्याला.
चला, तुम्हाला बाथरूम पण दाखवते. इथं बाथरूमच्या इथं अशी गॅलरी बघा आणि इथं कपाट पण आहे दोन डोरचं. इकडे काय कपाट इकडे आणि हे असं बाथरूम डेंजरमध्ये. तर अशा प्रकारची रूम आहे बघा. आम्ही स्टे केलेला ती, म्हणजे स्टेमध्ये राहिला होता आम्ही रात्री. आता थोड्याच वेळात निघणार आहोत. आता तयारी वगैरे झाली आहे, नाश्ता करायचा आणि जायचं. आता आम्ही चाललो फिल्म सिटीमध्ये. तर इथं शेजारीच फिल्म सिटी आहे. आम्ही त्याच्याच बाजूला रूम घेतली ती, कारण आम्हाला भरपूर उशीर झाला होता. मग तिथं फिरायला वगैरे पण तास तास 2 तास लागते. मग तशा हिशोबानं म्हणलं तर ते बंद व्हायला झालं ती फिल्म सिटी, म्हणून आम्ही इथं शेजारी थांबलो. आणि आता झालं, रात्री थांबलो. आता सकाळी उठला, आवरलं सगळं वगैरे आणि आता नाश्ता करून निघायला लागला. तर चला, आमचा राहण्याचं ठिकाण कसं वाटलं, परत आजूबाजूचा परिसर वगैरे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या हॉटेलचं नाव काय आहे? अद्विका. आणि जवळच ही पण आहे, फिल्म सिटी आहे, त्यासाठी आम्ही जवळच घेतलं आहे. अद्विका हॉटेल आहे, तर आम्ही तिथं राहिलो होतो. कसं वाटलं हॉटेल नक्की कमेंट करून सांगा आणि आमचं फिरलेली ठिकाणं पण कशी वाटतात नक्की कमेंट करून सांगा. चला मग, हा व्हिडिओ इथंच संपवून टाकूया. Tata, bye bye.